म्हणून प्रत्यक्षात देव पंढरपूरला उभा राहिले, समान राहिले. पुंडलिकाने विचारलं, हे महाराज कीर्तनकारांनी द्यायचं नसतंय, आता तू पावशेर गोळा आहे, घराकडे न्यायचं म्हटलं बायको एवढाच का आणलीस म्हणून. हे बघा, माय आहात तुम्ही, आई आहात, लक्षात येते बघा. कीर्तनकार असू दे, टाळकरी असू दे, हा दोन तासाचा महायज्ञ आहे, देवाजवळ राहण्याचा कार्यक्रम आहे. या जीव गेला तरी खायचं नसतं, पाणी प्यायचं नसतं. आम्हा वारकऱ्यांचे पथ्य आहे, जीव जरी गेला तर देवाच्या पावलावर जीव जाऊ दे. आणि जरा मागं जाऊ, मा कन्हेरिका नावाचा डोंगर आहे तुकोबारायांच्या पुढं. कन्हेरिकेला कीर्तन करायला निघाले. कुत्रा एवढा मोठा होता, तुकाराम महाराजांच्या अंगावर आला, घट्ट पाय धरला कुत्र्यानं. कुत्र्यानं पाय धरल्यावर काय गुदगुल्या होत्या तो, लय कळा येत्यात. ज्याला कुत्रा चावलाय त्यालाच माहिती. माझं सांगतो, पंढरपूरला गेल्यावर ढोंगणाला चावला, मला उभा बी राहायला येणार, बसायला. आणि कुत्रा चावल्यावर एवढ्या वेदना होत्या, तेवढ्या तुकोबारायचा घट्ट पाय धरला कुत्र्याने, गुर्र गुर्र करतो कुत्रा, गुर्र गुर्र करतो. तुकोबारायाने सांगितलं, तुकोबारायाने सांगितलं, बाळा गुरगुर नको, आम्ही वैष्णव गुरगुरतो का? आम्हाला अहंकार आहे का? आम्ही गुरगुरत नाही, खा निवांत खा, पोट भरून खा. एवढंच बोलले, एवढंच बोलले तुकोबाराय. आणि एवढंच बोलल्यावर त्या कुत्र्याला उपरती झाली, त्याला वाचा तयार झाली, बोलायची शुद्ध तयार झाली, बोलू लागला, महाराज मला क्षमा करा, मी अहंकारानं माझ्या पोटासाठी तुमच्या अंगावर आलो, तुम्हाला चावलो, चावा घेतला, मला क्षमा करा. त्यावेळेपासून कितीतरी वर्षे तुकोबारायांचा संघ कीर्तनाला गेला. कीर्तनातला प्रसाद खायचं, कीर्तन ऐकायचं. आणि एक दिवशी बघा कीर्तनातच तुकाराम महाराजांना सांगितलं, महाराज परवानगी द्या. आणि तुकाराम महाराजांच्या पावलावर प्राण सोडला. आया नावाचं काहीतरी गाव आहे, तुम्ही जात असाल. कुत्र्याच्या नावावर अकरा दिवस सप्ताह करत्यात आणि आम्ही बाबा मेला तर करू ना. आमच्याकडले गंमत आहे बघा, एकट्याचा बाबा मेला, आता ते का बाबा राहायला आल्या तो, एक ना एक दिवशी जाणारच आहेत की बिचारा. एकट्याचा बाबा मेला, मग त्याला काय माहित नाही वय, हे बोंबलायचं ते, हे बोंबल रे आता, त्याला सांगायला लागतंय, इशीत गेल्यावर सांगायला लागतंय, हे इथं एकदा बोंबल रे.
मग ते बोंबलणार, तुला माहित नाही भाड्या, तुला बोंबलायचं माहित नाही. म्हणजे त्या पोराला सांगायला लागतंय. ध्यानात ठेवा, ज्या मुलाकरता एवढा राब राब राबताव तीच माणसं लवकर आम्हाला जाळून आमचा कार्यक्रम आटोपत्यात लगेच. ए, उद्या सण का एकादशी हो काय, लगेच आटोपूया. पण सतुक हे बारा दिवसच. येरती माईक दुःखाची जनेती. देव सोडला, विठ्ठल परमात्मा सोडला. विठ्ठलच देव का? ब्रह्मदेव देव नाहीत का? भगवान शंभू महादेव देव नाहीत का? तेहतीस कोटी देवी देवतांना देव नाहीत का? हा. कर पहचान आपकी और जान की, फिर पहचान तुझको सुबान की. कुराणातली ओवी आहे बरं का. हा, ತನ್ನಲ್ಲಿ ಇರುವ ಆತ್ಮಲಿಂಗವನ್ನು ನೋಡಿದೆ. तुम्हाला जर कळणार नाही बरं का, हे बसव पुराणमध्ये आहे. लिंगायत समाजाच्या बसवेश्वर महाराजांनी सांगितलं आणि सर्वज्ञांनी लिहून घेतलं. ತನ್ನಲ್ಲಿ ಇರುವ ಆತ್ಮಲಿಂಗವನ್ನು ನೋಡಿದೆ, ಬೆನ್ನಿದ ಕಟ್ಟಿದ ಪ್ರತಿಮೆಗಳು ಪೂಜಿಸುವ ಅನ್ಯಾಯ ನೋಡು ಸರ್ವಜ್ಞ. ಆರು ಶಾಸ್ತ್ರದಿಂದ ನಿಲ್ಕೋದಿಲ್ಲ, ಶಿವ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ನೋಡಲ್ಲಿ ನೀ ಇಲ್ಲ, ನನ್ನ ಒಳಗ ಇರುನೇ ತಿಳಿದಿಲ್ಲ. ಶಿವ द्याला का काय भाड्या मनशिला. दुसऱ्यानं बनवून तयार केलेलं शिवलिंग गळ्यात घातलंयस आणि त्यामध्ये महादेव बघतोयस, अरे तुझ्या हृदयामध्ये मी आहे असं बसवेश्वर महाराजांनी सांगितलं. कुराणी तसंच सांगतंय. रब बना तिना वे दुनिया असन तो फील, ही कुराणची भाषा आहे. सांग जास्त नको, थोडं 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 बघत जाऊ. म्हणून आपला भारत देश पारमार्थाने एवढा सुकाळ आहे, एवढा मोठा आहे, आम्हाला फक्त.